रेनबो क्रॉप कवर तसेच फायबरच्या तार आपल्याला पाहायला मिळतात, ज्या टमाटर वगैरे पिकांना वापरल्या जातात. वेगवेगळ्या साईजमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हा पिकांसाठी क्रॉप कवर अशा पद्धतीत झाकलं जातं.
खोल रहे थे वो रिमोट भी आएगा, वो आपकी रिक्वायरमेंट के हिसाब से होगा। जैसा आप बोलोगे मुझे ऐसे ऐसे चाहिए, दो लाइन का चाहिए।
त्यासाठी
नर्सरी.
नर्सरीसाठी का? ओके.
हां.
म्हणलं काय वेगळं काय आहे का, म्हणलं वेगळं काय आहे का म्हणलं.
Nursery bag.
ते फळांचा क्रॉप कवर आणि ते नर्सरीसाठी बॅग.
हे 60चं आहे छोटंवालं आणि मोठंवालं 80 पैसे.
Okay okay.
Exhibition के बाद आपको रेट प्रोवाइड करवा देंगे।
हा आहे फिनोलेक्स प्लासांचा स्टॉल, जो आपल्याला समोर हा सोनारवाला आहे, अशा पद्धतीत असतो आणि हा त्याचा ऑपरेटिंग करण्यासाठी कंट्रोल पॅनल आहे. अजून एक फिनोलेक्सचे प्रॉडक्ट आहे आपण या साईडला पाहतात. समोर तो एक वेगळा फिल्टर आहे, त्याची आपण माहिती घेऊया. Jain irrigation system.
System using close work with farmers. We have even created a breakthrough technique to grow rice with drip irrigation. The result, better yields and better quality. To the world, and show you right the way repeatedly drip line extensives.
RS हा क्रॉम्प्टनचा. हा आपला फिनोलेक्स पाईप. आणि हे नेटाफिम तंत्रज्ञान.
लावला आपण एवढा खर्च येतो तुमचा 10 ते 12 हजार.
एकरी एक वॉल याच्यामागे काढलेलं एक ॲव्हरेज 24 जर बघितलं तर 7,000 खर्च येतो एकरला, तिथं 9,000 येतो, तिथं 14,000 येतो.
हा प्रगती इरिगेशनचा स्टॉल आहे. त्यांच्याकडं बॉल वॉल पासून फुटबॉल, वेगवेगळ्या प्रकारचे बॉल आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि जगजीत ग्रुप म्हणून यांचा आहे. तर इथं कुट्टी मशीन, वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन आहेत त्यांच्या, पाहू शकता. रोटावेटर आहेत. हे मल्टीक्रॉप बास्केट थ्रेसर आहे. हा रोटावेटर आहे. आता आपण स्टॅनली आणि ब्लॅक डेकर त्यांच्या या स्टॉलमध्ये आहे. तर आपण पॉवर टिलर्स आणि लॉन मोअर्स असे त्यांचे अवजार पाहतात. त्या ठिकाणी वेगवेगळे टूल्स स्टॅनलीचे पाहायला मिळत आहे आपल्याला.
किसान भाइयों का सबसे भरोसेमंद मित्र, भरोसेमंद कंपनी, जैसे कि मैंने बताया, 5 दशकों से, 50 इयर्स से, से भी ज़्यादा समय तक आपके साथ अब है और आगे भी ये भरोसा करना जारी रहेगा।
जे टूल्समध्ये ग्राइंडर्स, कटर्स, इकडं ड्रिल मशीन्स आहेत देवालच्या,
बात करते हैं मजबूती की, क्वालिटी की, गारंटी। BST
वेगवेगळ्या कॉर्डलेस मशीन आहेत त्या ठिकाणी. परत त्या ठिकाणी वेगवेगळे टूल्स जे विक्रीसाठी व सेलसाठी मांडले आहेत त्यांनी. या ठिकाणी GT शक्तीचा स्टॉल आहे. वेगवेगळे प्रॉडक्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. GTचं टोकन यंत्र 5,000ला, अर्थ 7,500ला आणि तो रोटर म्हणजे पॉवर टिलर हे 34,000 रुपयाला आहे. औषध मारण्याचा 18,500, 29,500, 64,000ला आहे हा.
एग्रीकल्चर का है, फ्रूट्स पैकेजिंग करता है.
समोर नॅशनल ॲग्रो इंडस्ट्रीजचा स्टॉल आहे. यांची पेरणी यंत्र आहेत या ठिकाणी पाहू शकता आपण. वेगवेगळी पेरणी यंत्र आहेत. हा 72,000ला आहे, तर हा 1,25,000ला आहे आणि हा समोरचा 70,000मध्ये आहे. औरंगाबाद येथील ॲग्रोकेअर या कंपनीचा हा स्टॉल आहे. तर या स्टॉलवर संपूर्ण वेडर तसेच अर्थऑगर, फॉगी मशीन, पंपसेट्स व ॲग्रिकल्चर पंप्स या ठिकाणी पाहायला मिळतात आपल्याला. त्यात साप कटरची किंमत आहे फार्म केअर मशिनरी 28,000, त्याचे 43,000. पत्ता आहे. पंपाची काय प्राइस आहे?
3500 रुपये.
3500 रुपये. किसान समृद्ध.
12-16 Battery, 250 PSI motor, high quality pressure.
Single motor का डबल मोटर आहे?
हा, दे ना भाई.
डबल मोटर आहे का?
दे आतमध्ये जा, सगळ्यांना दे.
डबल मोटर ना. डायमंड श्री मारुती ट्रेडर्स हे ट्रॅक्टरसाठी मोठे मोठे चाक आहेत त्या ठिकाणी पाहायला मिळतात आपल्याला.
53 सीसीचं आहे इंजिन याला लागलं.
बरं, ताशी किती लागेल याला पेट्रोल?
पेट्रोल याला साधारण 1.5 लिटर ते 1.75 लिटर लागतं एकराला. हा, हॅलो.
गाडीने तिला धक्का मारला तर काम चालू होईल.
हा,
जोपर्यंत ती हलतीये तोपर्यंत बंदच नाही होणार.
असं आहे, सेन्सर आहे का?
सेन्सर आहे, तुम्ही समोर दाखवलं ना.
हा.
शेतकऱ्यांसाठी स्मार्ट लॉकर आहेत, जसं की आपण आपले सोनं पैसा ह्याच्यामध्ये सेव्ह ठेवू शकू आणि सेफमध्ये राहील अशा पद्धतीचे स्मार्ट लॉकर आहेत. लॉकर.
आपलं दुकान आहे.